प्रभाग क्रमांक 31 मधील रस्त्यांची पुरती दुर्दशा झाली असून नागरिकांना वाहने चालवताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून अपघात होण्याची शक्यता आहे. महापालिका प्रशासनाने या रस्त्याची तातडीने दुरुस्ती करून डांबरीकरण करावे अशी मागणी शिवशंभो नारायण ग्रुपच्या महिला अध्यक्ष पूजा तेलंग व सामाजिक कार्यकर्ते शिवा तेलंग यांनी महापालिका उपायुक्त यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. सदरची कामे तात्काळ न झाल्यास पाथर्डी फाटा शिवारातील रहिवासीसह उपोषण करणार असल्याची माहिती शिवशंभो महिला ग्रुप अध्यक्ष पूजा शिवा तेलंग, शिवा तेलंग, शिवसेना पक्षाच्या वतीने मनपा उपायुक्त यांना निवेदन देण्यात आले.
आज आम्ही उपायुक्तांना भेटलो, त्यांना निवेदन दिलं. आमच्या प्रभाग क्रमांक 31 इथे खूप समस्या आहे, म्हणजे जशी की रस्त्याची, रस्ता खूप खराब आहे, खूप खड्डे आहे आणि पाथर्डी फाटा ते पाथर्डी गाव इथे जो मोठा रस्ता आहे इथे स्पीड ब्रेकर अजिबात नाही आहे आणि त्यामुळे खूप मोठे मोठे अपघात घडत आहेत, बऱ्याच जणांना जीव गमवावा लागला आहे. त्यामुळे आम्ही निवेदन दिलं आहे सरांना शिवसेनेच्या वतीने की तेवढं एक आमचं काम करावं.
आणि जसं ताईंनी सांगितलं की रस्त्याची खूप दुरावस्था झाली आहे, धुळीचं साम्राज्य पसरलेलं आहे आणि वाहनांना तर वेगच नाही, तर ह्याकरता स्पीड ब्रेकर टाकावे आणि प्रभागातील समस्या दूर कराव्या. धन्यवाद.
ते नगरसेवक नसल्यामुळे कामं होत नाहीत आणि प्रशासनाला आम्ही एक ठणकावून सांगितलं की आमच्या एरियातले जे काही प्रभागातले रस्ते आहेत, त्याच्यानंतर पाण्याच्या समस्या आहेत, खूप समस्या आहेत. ह्या याच्यातून रस्त्यांची खूप मोठी समस्या असल्याने आम्ही निवेदन दिले. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी महिला पदाधिकारी करुणा धामणे, नलिनी शार्दूल, साथी भागवत, शुभांगी खरात, अरुणा सोनवणे, सलोनी आहेर, कुसुमताई, सुलोचना कुमावत, हिना शेख, कमल शिंदे, नम्रता मराठे तसेच परिसरातील अनेक नागरिक महिला उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.